महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid SHODH live channel आणि दाबा बेल आयकन.
उरण तालुक्यामध्ये चोरांचे प्रमाण तसेच विदेशी नायजेरियन नागरिक हे विनापरवाना भारतात राहून अंमली पदार्थ तस्करीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे. सदरचे प्रकार रोखण्यासाठी उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र कोते यांनी उरणच्या नागरिकांना सूचना व पुढीलप्रमाणे उपाययोजना करण्याचे आवाहन केले आहे. सोसायटीमध्ये आफ्रिकन, नायजेरियन व बांगलादेशी नागरिक राहणार नाही याची दक्षता सोसायटीने घेणे आवश्यक आहे. तसेच सोसायटीमध्ये राहणारे परराष्ट्रातील भाडेकरू यांची माहिती पोलीस ठाण्यात व सोसायटी कार्यालयात देण्याबाबत संबंधित रूम मालकांना सूचना देण्यात यावी. तसेच सदरची माहिती पोलीस ठाण्यात न दिल्यास संबंधितांवर भारतीय दंडविधान एकशे अठ्ठ्याऐंशी प्रमाणे पोलिसांच्या वतीने कारवाई करण्यात येणार आहे. तसेच सोसायटीचे मुख्य प्रवेशद्वार, लिफ्ट, लॉबी, सोसायटीच्या बाजूस जेथे जाणाऱ्या व येणाऱ्या रोड अशा महत्त्वाच्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे लावणे, सीसीटीव्ही कॅमेरे चोरट्यांना काढता किंवा नुकसान करता येणार नाही अशा ठिकाणी लावणे. सोसायटीमध्ये चारी बाजूने प्रकाश योजना कार्यरत करावी. तसेच घराच्या मुख्य दरवाजास एमसीएम लॉक अथवा एकापेक्षा जास्त लॅच असणारे लॉक लावावे. मुख्य दरवाजास अतिरिक्त सुरक्षा दरवाजा बसवून घेणे. सोसायटीमध्ये सुरक्षा रक्षक नेमण्यात यावे. सुरक्षा रक्षकाची चारित्र्य पडताळणी करून त्याची व त्याच्या नातेवाईकांची परिपूर्ण माहिती सोसायटी कार्यालयात ठेवून द्यावी. परवानाधारक सुरक्षा एजन्सी मार्फतच सुरक्षा रक्षक नेमण्यात यावे. घरातील मौल्यवान वस्तू शक्यतो बँक लॉकर्समध्ये ठेवावे. Courier boy, plumber, electrician, cable दुरुस्ती इत्यादी कामाचा बहाणा करून घरात प्रवेश करण्याचा प्रयत्न करणाऱ्या अनोळखी इसमाची पूर्ण खात्री करून सोसायटीमध्ये प्रवेश द्यावे. घर कामासाठी ठेवण्यात येणाऱ्या नोकरांची इत्यंभूत माहिती प्राप्त करून त्यांची पोलिसांकडून चारित्र्य पडताळणी करून घ्यावी व घरातील नोकरांसमोर आर्थिक व्यवहाराच्या कोणत्याही गोष्टी बोलू नयेत. आदी उपाययोजना उरणच्या नागरिकांना देण्यात आल्या. तसेच सोसायटीमध्ये अथवा आजूबाजूस काही संशयित हालचाली अगर संशयित इसम आढळून आल्यास एकशे बारा या नंबरवर अथवा उरण पोलीस ठाणे फोन नंबर शून्य दोन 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 सात दोन तीन दोन दोन सहा सहा यावर तात्काळ माहिती द्यावी. तसेच सोसायटीच्या दर्शनी भागावर आपत्कालीन दूरध्वनी उदाहरण पोलीस, अग्निशमन दल, महिला हेल्पलाईन, ज्येष्ठ नागरिक हेल्पलाईन इत्यादी दूरध्वनी क्रमांक लिहावे. ही माहिती उरण वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र कोते साहेब यांनी दिली आहे. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid SHODH live channel आणि दाबा बेल आयकन.